याच्यामध्ये म्हटलेलं आहे आम्ही लोकायुक्तकडे जर याच्यात काही, कारण एक वर्षापासून आम्ही.
मग ठाकूर द्या का ठाकूर आपला या का तुला कोणी उभं राहून निवडणूक तुझं बटन खूप काढायला. बोलणारे 4-5 लोक सोडले ना, बाकी सगळे शांत होते.
एवढे सगळे जण दाखवा पण नाही बाईक देवाना दाखवता तुम्ही बातमीला. कॅमेरा सगळ्याचकडे फिरवतो.
RP Patil, Dhule जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचा मुख्य प्रवर्तक या नात्याने गेल्या 3 महिन्यापासून माझ्या सर्व सभासदांनी मला बिनविरोध मुख्य प्रवर्तक म्हणून माझी निवड केलेली होती. त्याची पहिली सभा आज संपन्न झालेली आहे आणि या सभेमध्ये देखील सभासदांनी या संस्थेचं पुढील इलेक्शन 3 महिन्यात घेण्यात यावं अशी मागणी केली आणि त्या सर्व सभागृहाने त्याला मंजुरी दिली. यासाठी हंगामी संचालक म्हणून पूर्वीचेच जे संचालक मंडळ आहे तेच ठेवावे आणि पुढील निवडणुकीसाठी सगळ्यांनी जोमाने कामाला लागावे असे सर्व सभागृहाने ठरवले.